वारकऱ्यांच्या सेवेमध्ये साईसेवा भक्त वर्षांपासून आषाढ एकादशी निमित्ताने पंढरपूर वारीला येणाऱ्या वेळापूर येथे मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून मनोभावे सेवा करत आहेत सदर मेडिकल कॅम्पसाठी व औषधोपचारासाठी आवश्यक असलेल्या औषधांचा साठा कोपरगाव केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आज साईसेवा भक्त मंडळाकडे सुपूर्द करण्यात आला आहे यावेळी साईसेवा भक्त मंडळाचे संजय काळे संजय जगताप केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी भरत मोरे श्याम डागा प्रवीण कदम शेठ शाह यांच्यासह शहरासह तालुक्यातील केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी सदस्य साईसेवा भक्त मंडळाचे सदस्य मेडिकल दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव शहरामध्ये गेल्या अकरा वर्षापासून साईसेवा भक्तीमंडळ एकादशीच्या निमित्तानं कोपरगाव ते पंढरपूर जाऊन खऱ्या अर्थानं जे माऊलीला वारीच्या माध्यमातून आपला बळीराजा सर किंवा महाराष्ट्रातला स्त्री पुरुष लहान मोठा जो वारीमध्ये असतो तो विठू माऊलीच्या जा दर्शनासाठी जातो खऱ्या अर्थानं या साई सेवा मंडळाकडून जे वारी जाणार आहेत त्यांना वारी जात असताना त्यांच्या जा पायाला दुखापत होणं पाय दुखणे गुडघ्याला सूज येणं जखमा होणं यासिडि होणं खोकला होणं त्या सर्व औषधांचा साठा आमच्या या कोपरगावच्या केमिस्ट असोसिएशन तर्फे आम्ही आमचे अध्यक्ष गणेश भाऊवानी आमचे श्याम डागा प्रवीण भाऊ कदम जवाहर शेख शहा आमचे सर्व सर्व टीमच्या वतीनं आम्ही औषधांचा साठा देत असतो साई सेवा भक्ती मंडळ त्याचे प्रमुख संजीव काळे हे समाजसेवक आहेत दरवर्षी ते दे या अठ्ठावीस ते तीस जण या टीमने जातात त्यामध्ये सात आठ डॉक्टरांची टीम आहेत त्याच्यामुळे वारकऱ्यांची त्यात मेडिकल वाले सुद्धा पर आहेत परत आम्ही तिथे गेल्यानंतर हे अहोरात्र त्या ठिकाणी वारकरीमध्ये वारकऱ्यामध्ये जे असतील त्यांची सेवा करतात आम्ही सुद्धा यावर्षी पहिल्यांदाच मेडिकल असोसिएशनचे सर्व सभासद आम्ही तेरा तारखेला तेरा आणि चौदा तारखेला रिंगणासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत तिथं सुद्धा आम्ही जाऊन वारकऱ्यांची सेवा करणार आहोत आणि पुन्हा औषधांचा साठा आम्ही आमच्या मेडिकलतर्फे घेऊन जाऊन तिथं वारकऱ्यांची सेवा करणार आहोत खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा विठू माऊलीच्या चरणी आम्ही सगळे तल्ली नेऊन दिली नेऊन यंदा बळीराजा बळीराजासाठी वरून राजानं चांगल्या या महाराष्ट्रामध्ये कोसळावं चांगला पाऊस पडावा आणि सगळ्यांना सुखानं आनंदाने या महाराष्ट्रामध्ये राहता यावा अशीच मी विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय विठु माऊली सर्व जगाची माऊली विठू माऊली तिची सेवा करण्यासाठी जाणाऱ्या साई सेवा भक्तीमंडळ हे आम्हाला दरवर्षीप्रमाणे सेवेमध्ये सहभागी करून घेतात यामध्ये त्यांचा खऱ्या अर्थाने मोठेपणा आहे आज कोपरगाव तालुक्यातून किंवा कोपरगाव शहरातून इतक्या मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची सेवा घडते हे कोपरगावकरांच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने एक अभिमानाची गोष्ट आहे त्याबद्दल साई सेवा मंडळाचे खूप खूप धन्यवाद आज या ठिकाणी आओ साई सेवा मंडळाला जेव्हा आम्ही औषधोपचारसाठी जे काही औषधे देतो ते आमचे आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या संकल्पनेतून वारकऱ्यांची आणि विठू माऊलीची सेवा घडण्यासाठी हे करत असतो विठू माऊलीच्या चरणी एवढी प्रार्थना करतो की यावर्षी तरी खूप पाऊस पडू पा। दे आणि माझा बळीराजा सुखावू दे एवढीच मी विठूच्या विठू माऊली चरणी प्रार्थना धन्यवाद मंडळ साईसेवा यांना आपण केमिस्ट असोसिएशन तर्फे जे औषधं लागतात साधारण वारकऱ्यांना तेराव्या दिवशी ज्या ते रिंगण करून जातात आणि त्याच्या जा पंढरपूरला जाण्याच्या जा अगोदर त्यांना पाय दुखणे नंतर अंग दुखी सर्दी पाटसा खोकला ॲसिडिटी यासारख्या अनेक प्रकारचे जे आहे औषधं हा अकरा अकराव्या वर्ष आहेत त्यातर्फे आम्ही आमच्या केमिस्ट असोसिएशनतर्फे हे स्त्रीमध्ये देण्यात येते आणि त्याचा स्वीकार ते करतात याबद्दल आम्हाला फार आनंद वाटतो अशी सेवा त्यांच्या हातून घडो आणि ते आमच्या हातूनही घडो अशी अशी मी प्रार्थना करतो त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो दे दे साई सेवा भक्त मंडळ कोपरगाव दरवर्षी म्हणजे गेल्या अकरा वर्षापासून आम्ही वेळापूर इथे पंढरपूरच्या वारीला म्हणजे संत ज्ञानेश्वरांची जी वारी पालखी आहे ती आळंदीवरून निघते आणि पंढरपूर जाते त्या वारीला वेळापूर मुक्कामाला आम्ही सेवा देतो वेळापूर मुक्कामाला गे आम्ही सत्तावीस जवळ जात असतो आमच्याकडे सात डॉक्टर नऊ केमिस्ट आणि इतर लोक असतात इतर जे लोक आहेत ते सगळे पारकऱ्यांचे पाय चोळण्याचं काम करत असतो सकाळी आठ वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत बारा तासाची ही सेवा असते आणि ह्या दरम्यान आम्ही जवळजवळ पोपरगाव शहरातल्या दानशूर व्यक्तींकडनं गोळा केलेले एक पिकअप औषधं हा त्या दिवसभरामध्ये वाटत असतो आणि हा एक वेगळा अनुभव आम्हाला मिळालेला आहे पांडुरंगा पांडुरंगाला जाण्यापेक्षा पांडुरंगाच्या पायीपाई जाणाऱ्या लोकांची सेवा करण्यात जो आनंद आहे तो आम्हाला सर्वांना मिळालेला आहे आणि तो आम्ही दरवर्षी करत असतो त्यासाठी केमिस्ट असोसिएशनने आज आम्हाला दरवर्षीप्रमाणे आज औषध दिलेली आहेत आणि ही औषध आम्ही आज घेत आहोत